प्रणाम. काळजी वाटावी अशी काहीतरी भविष्यवाणी मी आता करणार आहे. ज्योतिषी नाही आहे मी, मी विश्लेषक आहे, पत्रकार आहे. मराठीमध्ये जे पत्रकार आहेत त्याच्यामध्ये खूप मोठं नेटवर्क व्यक्तींशी, संस्थांशी, संघटनांशी, व्ही आय पींशी, व्ही व्ही आय पींशी, आमदार, नामदार, खासदार, नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी मोठं नेटवर्क आहे. हे माझं भांडवल आहे. काल एका चॅनलवर माझी पंधरा मिनिटा का सतरा मिनिटाची मुलाखत दाखवली. सतरा मिनिटाची आगामी या निवडणुकीच्या निकालाबद्दलच दाखवली. तर त्याच्यामध्ये बाकी सगळं छान, पण त्यांनी माझं वर्णन हे प्रसिद्ध ज्योतिषी अनिल थत्ते असं केलं. त्यामुळे मी जे काही बोललो ते माझ्या विश्लेषणाचा भाग होता, माझ्या निरीक्षणाचा, परीक्षणाच्या, लोकांशी केलेल्या संवाद, परिसंवाद, चर्चा याच्या सारांशाने मी बोललो. हा भाग दुर्लक्षित राहून लोकांनी ते एक ॲस्ट्रॉलॉजिकल प्रेडिक्शन म्हणून घेतलं सगळं. ते नव्हतं मला इंटेंट. तर आज मी जे सांगतोय ते पण भविष्यवाणी नाही आहे, भवितव्यात काय घडणार आहे आणि ते किती दाहक, ज्वलंत आणि ज्वालाग्रही असं असणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट मी तुम्हाला असं सांगतो की चार जूनला काय होणार हे उघड आहे. घुबडं काय म्हणतात, कावळे काय बोलतात, हं डुकरं काय सांगतात, काही लक्ष देऊ नका. त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. त्यांचं काम असते, त्यांनी तेच केलं पाहिजे, ते करणारच. त्यामुळे त्यांच्या अमुक होईल तमुक होईल अशा अशुभ शुभ बोल रे नाऱ्या तर म्हणे मांडवाला लागो आग पद्धतीच्या या सगळ्या याला लक्ष देऊ नका. चार जूनला मोदी निर्विवादपणे जिंकणार, जिंकणार, जिंकणार. कितीने जिंकणार? तीनशे पार शंभर टक्के, सव्वा तीनशे, साडेतीनशे बऱ्याच अंशी शक्यता आहे. चारशे पाच उपरवाला, तकदीर, डेस्टिनी, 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 नियति. इनकी नियत तो अच्छी है, अभी नियति भी साथ देता है की नहीं वो देखना है. ते पण झालं तरी हे नाही, पण चारशे पार जरी हो, साडेतीनशे हो, सव्वा तीनशे हो, सत्ता येणार, येणार, येणार. पण ही यावेळची एकोणीस ते चोवीस ही सत्ता चौदा ते एकोणीस पेक्षा थोडीशी काय म्हणतात त्याला अस्वस्थ करणारे होते. मोदींना देखील, भाजपला देखील, एनडीएला देखील, देशाला देखील.
एक एक आंदोलनं पेटत गेली, ती आवाक्याबाहेर चालली आहेत असं वातावरण निर्माण झालं. मग ते शेतकरी आंदोलन असो किंवा वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांवरचे आंदोलन असो, मणिपूर असो, काही असो, पण ती अस्वस्थता देशामध्ये वाढत्या प्रमाणात निर्माण करणारी ठरली. मी तुम्हाला सांगतो की दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस मोदीच राहणार, मोदीच राहणार, मोदीच राहणार एकोणतीस पर्यंत नव्हे, नंतर सुद्धा कदाचित. आता आपण एकोणतीस पर्यंत राहणार एक गृहीत धरा. आजच आजच जे पी नड्डा यांनी असं सांगितलंय, पेपर बघा, इंडियन एक्सप्रेसला सांगितलंय मला वाटतं, त्यांनी मुलाखत दिली आहे, त्यांनी असं सांगितलंय की असा कोणताही कायदा, नियम किंवा आचारसंहितेचं कलम भारतीय जनता पक्षामध्ये नाही, नाही, नाही की ज्याच्यामुळे पंच्याहत्तराव्या वर्षी माणसाला निवृत्त केलं पाहिजे राजकारणातला, असा काहीतरी एक बंधन आहे. कुणी सांगितलंय? जे पी नड्डा पक्षाचे अध्यक्ष, त्यांनी सांगितलंय. त्यांनी सांगितलं विशिष्ट परिस्थितीमध्ये विशिष्ट निर्णय घेण्यासाठी त्या निकषाचा पंच्याहत्तरचा आधार घेण्यात आला होता, असं जे पी नड्डा म्हणाले. याचा अर्थ स्पष्ट आहे की जे पी नड्डांना असं सांगायचं होतं की मोदींना तो नियम लागू होत नाही, कारण तो नियमच नाहीये. अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि काही सिनियर मंडळी अडथळा ठरत होती मोदींच्या वेगामध्ये, आवेगामध्ये तो एक प्रकारचे रोडे टाकत होते. त्यामुळे त्यांना बाजूला करण्यासाठी त्या विशिष्ट परिस्थितीमध्ये काहीतरी एक निकष सांगायचा म्हणून सांगितलं पंच्याहत्तराव्या वर्षी रिटायर व्हा, न बोलता बाजूला झाले. पण त्यांनी सांगितलं असा नियमच नाही, असं काय नाहीच आहे ना, भाजपच्या घटनेचा आहे ना संघ परिवाराचा कसा आदेश आहे. त्यामुळे एकोणतीस पर्यंत मोदीच च असं सांगून टाकलं ना नड्डांनी. मग काय हे तुमचे राहुल गांधी काय केजरीवाल, केजरीवाल म्हणाला पंच्याहत्तराव्या वर्षी मोदी रिटायर होतील आणि मग अमित शाह करतात ही मतं मागतायत. अरे छुतिया, तुलाही माहिती होतं की असं काही होणार नाही. आणि नड्डांनी तर आज तुला सांगूनच टाकलं की पंच्याहत्तर वगैरे काही नाहीये. तुम्ही पण धरा ना, गृहीत धरा, पंच्याहत्तरचा विचारच करू नका. मोदी पंच्याहत्तर वर्षाचे नाही, ते पुतीन सारखे या देशाचे त्यांच्या तब्येतीने साथ दिली तर आजीवन देखील पंतप्रधान राहू शकतात. मी त्याला आणखीन पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, एकोणतीसला तर ते असणारच आहे. त्यांची प्रकृती ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत चांगली राहिली तर तोपर्यंत ते राहतील, हे पण गृहीत धरा. पण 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 मी काहीतरी एक अशी भविष्यवाणी करतोय. भविष्यवाणी म्हटलं की तुम्ही मला ज्योतिषी समजाल, I don't want that. मी असं काहीतरी तुम्हाला सांगतोय की ज्याच्यामुळे तुम्ही अस्वस्थ नाही तर हा देशच सगळा <coughs> पाणी अत्यवस्थ होणार आहे. काय होणार आहे? अत्यवस्थ.
आता त्याच्यासाठी मी तुम्हाला एक असं उदाहरण देतो की तुम्ही असं म्हणाल की अरे जर मोदी चारशेनी निवडून आलेले असतील, चारशेपेक्षा जास्त मतं निवडून, राहू दे पायकडे ठेवतो, चारशेपेक्षा जास्त हे निवडून आले असतील तर तर एवढं प्रचंड दोन तृतीयांश बहुमत आणि तरी या देशात अत्यवस्थ अवस्था राहील. या देशामध्ये जवळजवळ अराजक सदृश्य स्थिती निर्माण होईल. हे काय अनिलजी, काय सांगताय तुम्ही? मी तुम्हाला एक आठवण करून देतो की बांगलादेशच्या युद्धानंतर बांगलादेशच्या युद्धानंतर आणि त्याच्या आधी झालेल्या लोकसभा निवडणुकीत प्रचंड असं बहुमत इंदिरा गांधींबरोबर असताना देखील बांगलादेशमध्ये जिचं वर्णन अडवाणी आपल्या तुमच्या वाजपेयींनी दुर्गा असं केलं, त्याच इंदिरा गांधींना पंच्याहत्तर मध्ये अशी स्थिती आली, या देशामध्ये आणीबाणी लावायला लागली. ती हुकुमशाही करता जर आणीबाणी असती ना, मला ते मान्य नाही, तर ती त्यांनी उठवलीच नसती आणि कुणी काही करू शकलं नसतं. कुठे आधी काय करू शकलं? जेल भरले, तुरुंगात गेले, सत्याग्रह केले, फर्नांडिस सारख्या एखाद्या साहसी वीराने अख्खी गाडी उडवायचा विचार केला. आता त्याच्यामध्ये एक मला नेहमी वाटतं <coughs> की फडणवीस ट्रेन उडवणार होता बडोदा डायनामिट याच्यामध्ये, पण ट्रेन उडाली असती तर थोडंच इंदिरा गांधींना काही त्रास होणार होता, हजारो माणसंच मरणार होती. म्हणजे तुमचा प्रोटेस्ट सुद्धा तुम्ही असा करणार होता की ज्याच्यामध्ये हजारो माणसं मरणार होती. What ever it is, तो मुद्दा घेऊन आपण फाटा नको फोडूया आपल्या मूळ मुद्द्याला. पण इंदिरा गांधींवर पा- अशी पाळी आली, जयप्रकाश नारायण उदयाला आले, सगळे विरोधी पक्ष एकवटले. गुजरातमध्येच च च गुजरातमध्येच विद्यार्थी आंदोलन सुरू झालं, बिहारमध्ये पसरलं, देशभर त्याचे पडसाद उमटायला लागले. स्थानिक विषयांवरचे असंतोष देखील इतके उग्र स्वरूपात प्रगट झाले स्थानिक विषयांवरचे की त्याच्यामधून या संपूर्ण देशामध्ये खरोखरच असं वाटायला लागलं की कुठेतरी एखादी लष्करशाही तर ताबा नाही ना घेणार भारताचा, लष्कराचा एखादा अँबिशियस अधिकारी. आणि असं समजू नका, मी जाता जाता उल्लेख करतो की असा प्रसंग घडलेला आहे भारतामध्ये की जवळजवळ दोन हजार सैनिक दिल्लीकडे कूच करत निघाले होते आणि ते ज्याच्या नेतृत्वाखाली कूच निघाले होते करत आणि संशयास्पद अशी परिस्थिती गोंधळाची संभ्रमाची दिल्लीत निर्माण झाली होती, त्यांनाच नंतर भारतीय जनता पक्षानं मंत्री केलं.
काय बोलायचं, असो, आता आपला वेगळा विषय. तर सैन्याचा असा हस्तक्षेपाचा प्रयत्न झालाच नाही असं समजू नका. याही पूर्वी झालेला आहे, आणखीन दोन वेळा झालेला आहे. झैल सिंग यांनी प्रयत्न केला होता स्वतः हे होण्याकरता की लष्कराचा हस्तक्षेप घडवून आपण इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर हे करू शकतो का, असं झैल सिंग राष्ट्रपती होते. Whatever it is, Indira गांधींना आणीबाणी आणावी लागली होती. मित्रांनो, यानंतरच्या काळात विरोधक काय करणार? होय, वैफल्यग्रस्त आहेत, प्रक्षुब्ध आहेत, ते तर सांगणारच आहेत की हा ईव्हीएमचा विजय आहे. एकदा मोदी सव्वा तीनशे साडेतीनशे पार गेले, चारशे पार गेले तर शंभर टक्के आज मी लिहून देतो तुम्हाला, ते पहिलं कारण सांगणार हे ईव्हीएमचा प्रताप आहे, नाहीतर आम्ही तर आलोच होतो सत्तेवर. दुसरं ते म्हणणार यांनी धर्माच्या आधारे भारताची विभागणी केल्यामुळे हा धार्मिक उन्मादाचा विजय. आरोप आरोप होणार, आपण करणार, तुमचा राहुल करणार, केजरीवाल करणार, ममता करणार, शरद करणार, उद्धव करणार, तेजस्वी करणार, अखिलेश करणार, स्टालिन करणार, सुब्रमण्यम स्वामी करणार, सिद्धरामय्या करणार, हे सगळे आरोप करणार, हे सगळे विरोधक जे आहेत मोदींचे ते, की हा धार्मिक उन्मादाचा विजय आहे, ईव्हीएमचा विजय आहे, धार्मिक उन्मादाचा विजय आहे. तिसरं, सरकारनी जो भ्रष्टाचार केला निवडणूक प्रक्रियेमध्ये त्याचाही हा परिणाम आहे. ते असं क्रेडिट देणारच नाहीत की हे जेन्युइनली लढले, जिंकले आणि आपण कमजोर होतो हे कबूल करणार नाहीत. आम्ही तर सगळे एकत्र होतो, आमच्या सगळ्यांची टक्केवारी बघा ना किती आहे. आणि जरी चारशे पार ते गेले तरी देखील त्यांना पन्नास टक्क्याच्या पेक्षा जास्त मतं मिळणार नाहीयेत. आतापर्यंतचा इतिहास असा सांगतो की पस्तीस टक्कावाला देखील राष्ट्राचा हे झालेला आहे, पंतप्रधान झालेला आहे. म्हणजे पस्तीस टक्के असताना छत्तीस टक्के मागच्या निवडणुकीमध्ये किती टक्के होते बघ रे बीजेपीला आपल्या झालेल्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पस्तीस चाळीस, म्हणजे ते असं मिळणार की देशातल्या साठ टक्के लोक चाळीस टक्के मतं मिळाली समजा किंवा पस्तीस टक्के मिळाली भाजपला, एनडीएला, तरी देखील देशातल्या पासष्ट टक्के लोकांनी नाकारलेलं सरकार, ते हरामखोर ते आदित्य आणि हे नाही हा सदोतीस पूर्णांक चारने एनडीए सत्तेवर आली होती, बरोबर आहे, सदोतीस पॉईंट चार म्हणजे काहीतरी झालं ना, बासष्ट पॉईंट काही टक्के लोक विरोधात होते मोदींच्या.
Thirty seven point four, सदतीस पूर्णांक चार.
हाच मुद्दा ते घेणार की देशातल्या बासष्ट त्रेसष्ट टक्के लोकांनी मोदींच्या विरोधात मतदान केलं, हा अल्पमतातला बेकायदेशीर असनदशीर असा पंतप्रधान आहे. अरे हा आदित्य नाही का चिवचू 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 कसं करतो, प्याप्या प्याप्या करतो सारखा, की हे बेकायदेशीर गैरकानूनी सरकार आहे. अरे तुझ्या बेकायदेशीर. राष्ट्रपतींनी राष्ट्रपती उठवली आहे, राज्यपालांनी शपथ दिली आहे, सगळे त्याच्यामध्ये प्रूव्ह झालेलं आहे, सुप्रीम कोर्टात टिकलंय, इकडे विधानसभेच्या अध्यक्षांकडे टिकलंय, इकडे निवडणूक आयोगाकडे टिकलंय, तरी तू बेकायदेशीर म्हणतो. पण ते म्हणणार हल्लकट्ट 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 अशी ही जी फोलकट आहे ही त्यांना चाळीस टक्के मतं पडली तरी असंच निर्लज्जपणे दात विचकून म्हणणार, हा या देशातल्या साठ टक्के लोकांचा कुठे पाठिंबा आहे त्यांना, साठ टक्के हा देश त्यांच्या विरोधात आहे. हे तर निवडणूक आपली काय म्हणतात टक्केवारीच्या रिप्रेझेंटेशन मध्ये नाही म्हणून ते पंतप्रधान झाले, त्यांना श्रेय देणार आहेत. मग काय होणार? मग या देशामध्ये शहरी नक्षलवाद असं ज्याला म्हणतात त्या शहरी नक्षलवादाचे अनुयायी या सगळ्या पक्षांच्या मध्ये धुडगूस घालायला लागणार आणि या नेत्यांचं रूपांतर राहुल, केजरीवाल, ममता, शरद पवार, उद्धव, यादव, तेजस्वी, अखिलेश यादव, थॅलिन, जयराम रमेश, सुब्रमण्यम स्वामी, सिद्ध सुब्रमण्यम स्वामी तर वटाव वेळेस आला इकडे तिकडे असतो. हे सगळे शहरी नक्षलवादाचा आश्रय घेणार. जिथे जिथे ज्या ज्या प्रश्नावर उग्र हिंसक आंदोलन करता येणार तेवढी करणार. जिथे जिथे एक जातीय वैमनस्याचा हे करता येईल तेवढ्या दंगली घडवणार. या देशामध्ये तुम्ही लिहून घ्या की मोदी सत्तेवर आल्यानंतर या देशामध्ये अनेक दंगली होणार आहेत ज्या कधीही पूर्वी भारताच्या इतिहासात झाल्या नाही किंवा भारताच्या इतिहासात या पंच्याहत्तर वर्षामध्ये झाल्या नाही तेवढ्या दंगली होणार मोदी सत्तेवर आल्यावर. याचं कारण दुसरा या वैफल्यग्रस्त विरोधकांकडे मार्गच नाही. त्याच्यामध्ये मुसलमानांच्या संदर्भामध्ये मोदी दहा महत्वाचे निर्णय घेणार आहेत. ते दहा निर्णयांवर मी वेगळा व्हिडिओ बनवतोय की हे दहा निर्णय ते घेणार आहेत की ज्याच्यामुळे मुस्लिम समाज जो आहे आज विशेष अधिकार वापरतोय, विशेष सवलती घेतोय, विशेष संधी त्यांना दिली जाते, विशेष दान अनुदान दिली जात आहेत, त्यांच्या शैक्षणिक संस्था, धार्मिक संस्था यांची गल्लत माफ केली जाते आणि त्यांच्याकडे हजारो करोडो एकर जमिनी आहेत आणि त्यांच्या पैशाला कोणी हात लावू शकत नाही. हे जे धार्मिक काय म्हणतात त्याला स्वातंत्र्याचा दुरुपयोग केला जातो त्याचे दहा कलम आहेत, ती दहाही कलम समान नागरिक कायदा आहे, नागरिकता अधिकार कायदा आहे, अनेक कायदे होणार आहेत. पुढल्या एक वर्षाच्या दीड वर्षाच्या काळामध्ये मोदी यातले एक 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 करत कदाचित दर महिन्याला एक एक प्रमाणे करत दहा कायदे असे आणणार आहेत की ज्याच्यामुळे मुसलमान समाजाचं जे वेगळेपण आहे ते जे हिंदुस्थानांतर्गत एक पाकिस्तान राबवतात तो पाकिस्तान नष्ट होणार आहे. अर्थातच या प्रत्येक मुद्द्यावर आपण पाहिलंय की ते आंदोलनात उतरणार आणि या देशामध्ये कधीही झाल्या नव्हत्या एवढ्या हिंदू मुसलमान दंगली सुद्धा होण्याची शक्यता आहे, भीती आहे. आणि तशा त्या दंगली करून जगामध्ये मोदींचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करणार. हे जे ओवेसी सारखे कट्टर नेते आहेत, उद्धव ठाकरेंसारखे कट्टर नेते आहेत, मुसलमान ते धर्मानी आहेत, हे कर्मानी आहेत. कोण? उद्धव ठाकरे कर्मानी मुसलमान आहेत, ते धर्मानी मुसलमान आहेत ओवेसी. पण हा ओवेसीचाच सावत्र भाऊ म्हणा, नाही तर जुळा भाऊ म्हणा, सयामी जुळ्यासारखा उद्धव ठाकरे आता फक्त टोपी घालत नव्हता, आज आम्ही त्याला टोपी पण घातली. हे सगळे धार्मिक दंगली भडकवणार, मुसलमानांना चिथवणार आणि जागोजागी असं वातावरण निर्माण करणार की म्हणून अशी मागणी करणार की जसं कधी आपण विश्वास केला असता का, शीख समाज हा या देशाचा संरक्षण करता, लष्करापासून तर ते स्वातंत्र्यपूर्व युद्धापर्यंत, स्वातंत्र्य चळवळीमध्ये सगळीकडे शीख समाजाने भारताचं परकीय आक्रमणांपासून रक्षण केलं म्हणून, नाही तर आणखीन हा भारत दुसऱ्या आक्रमणांनी गांजला असता असं आपण मानतो. तो शीख समाज स्वतंत्र खलिस्तानची मागणी करेल, त्याकरता इतकं उग्र आंदोलन होईल आणि त्याला एवढा जनपाठिंबा मिळेल आणि त्यातून भिंद्रनवाले निर्माण होईल, कुठे आपण व्हिज्युलाइज केलं होतं का कधी? नव्हतं ना केलं. जसं आणीबाणी व्हिज्युलाइज केली नव्हती इंदिरा गांधींच्या बांगलादेशच्या वॉर नंतर, एवढा मोठा विजय, जेवढा मोठा विजय तेवढी बिकट परिस्थिती इंदिराजींवर आली, तशीच परिस्थिती या देशामध्ये अराजक निर्माण करणाऱ्या शक्ती मोदींसमोर आणणार, लिहून घ्या. पण मोदी शहाणे आहेत, ते इंदिरा गांधींनी केलेली चूक परत करणार नाहीत, ते या देशामध्ये आणीबाणी आणणार नाहीत, परंतु त्यांना मिळालेल्या बहुमताच्या आधारे प्रत्येक त्यांना जो करायचा आहे कायदा तो करत जाणार. तेवीस राज्यांमध्ये विधानसभेमध्ये त्या घटना दुरुस्तीला मान्यता मिळण्यासाठी तेवीस राज्य काबीज करणार. त्यांच्याकडे अनेक उपाय आहेत, आपण पाहतोय. महाराष्ट्रात राज्य त्यांनी काबीज करून दाखवलंय, इतरही ठिकाणी पुष्कळ केले आहेत. तेवीस राज्य ते अशी तयार करतील की प्रत्येक घटना दुरुस्ती मंजूर होईल. लष्कर रस्त्यावर ते नाही उतरवणार. या विरोधी हा आता केजरीवाल म्हणतो ना की आम्हाला या एवढ्या सगळ्या लोकांना जेलमध्ये टाकतील, मोदी शहाणे आहेत. अहो जेलमध्ये टाकून यांना हुतात्मा करण्यापेक्षा किंवा यांना मोठेपण प्राप्त होईल, आता झालंच आहे खरं म्हणजे, ती चूकच आहे. मला या कळलं नाही कधी की मोदी शहानी या वेळेला कशाला त्यांना, शेवटी ईडीबीडी काय पाळलेले कुत्रे आहेत, त्यांना छू गेलं तर छू, चाव म्हटलं तर चाव, भुंक म्हटलं तर भुंक. का त्यांनी केजरीवालला मोठेपणा मिळेल अशी केली व्यवस्था मला काही कळत नाही, कारण तो बाहेर राहण्यापेक्षा आत राहिल्याने जास्त नुकसानकारक झाला. त्यामुळे मोदी यांना सगळ्यांना अटक करतील हे खोटं, असं काही होणार नाही. उलट आहे, यांना बाहेर ठेवून ते एक्सपोज करतील, यांना आंदोलन करू देतील आणि लोकांच्या समोर हा मुद्दा ठेवतील की आम्ही मुसलमानांचे जे चुकीचे अधिकार होते ते कमी करतोय, म्हणून हे बघा हरामखोर साले आमच्या विरुद्ध उठले. याला धार्मिक कलहाचं स्वरूप देऊन खरा हिंदुस्थान जर तुम्हाला हवा असेल तर हा आपल्यामधला पाकिस्तान जो आहे त्याचे अनेक मुल्ला मौलवी आता बाहेर पडलेत केजरीवाल पासून ते, त्यांचा बंदोबस्त जनतेने केला पाहिजे. अराजक सदृश्य स्थिती होणार, दंगली होणार, बिहारमध्ये होणार, सगळीकडे होणार, राज्या राज्यांमध्ये होणार, हे दिसतंय. लोक म्हणतील की आणीबाणी आणा, लोकच म्हणतील, पण आणीबाणी आणणार नाहीत मोदी. त्यांना माहिती आहे आणीबाणी आणून जे करायचं ते आणीबाणी न आणता करता येतं आणि ते कसं करता येतं हे थोडंसं मी म्हणजे जरा संकोच वाटतोय मला म्हणायला, पण आणीबाणी न आणता आणीबाणी कशी राबवता येते हे मोदींनी गेल्या पाच वर्षात दाखवून दिलंय, हे सुद्धा आपण विसरू शकत नाही. दाखवलंय त्यांनी आणीबाणी न आणता. आहेत ना, कसं आहे की डायरेक्ट आणीबाणी आणण्यापेक्षा यांना पाणी पाणी करायला लावणं जास्त सोपं आहे, ते करायला लावणार. पण या देशामध्ये इतकी प्रचंड हे निर्माण करणार आहेत हे विरोधक जे आहेत ना सगळे, हिट निर्माण करणार आहेत की खरोखर मोदी आहेत म्हणून हे राज्य पुढे चाललंय असं होईल. अन्यथा दुसरा कोणी पंतप्रधान असता तर तो लेचापेचा तर तो कोलमडून पडला असता. या प्रकारची आंदोलनं, जातीवरची आंदोलनं, हे ते गमत बघा की जरांगेचं जे आंदोलन आहे मराठा आंदोलन, ते केवळ इथे संयुक्त सरकार आहे तीन पार्टीचं म्हणून चाललं, एवढं मोठं झालं, एवढं व्यापिक व्यापक झालं. त्याच्याऐवजी जर फक्त भाजपचं फक्त फडणवीसांचं एकट्याचं सरकार असतं तर मनोज जरांगे जन्माला आला असता पण वाढला नसता. ते तर तीन लोकांच्या आपसातल्या स्पर्धेमुळे तो वाढला. हे जागोजागी आहे. यापुढे तुम्हाला भाषेवरून भांडणं, यापुढे तुम्हाला जातीवरून भांडणं, यापुढे तुम्हाला आरक्षणावरून भांडणं, यापुढे संविधान दुरुस्तीवरून भांडणं, यापुढे हिंदू मुसलमानांचे संघर्ष, धर्मयुद्धाचं स्वरूप जवळजवळ आलेलं. यानंतर जर त्यांनी निर्णय घेतला आणि सुप्रीम कोर्टाला कन्व्हिन्स केलं की तुम्ही जो निर्णय दिलेला आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधीच्या सगळ्या मशिदी या मशिदी आणि देव हे देव, दोन तीन अपवाद, तो निर्णय बदला, आम्ही घटना दुरुस्ती करतो की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी देखील जी देवळं असतील ती मशिदी असतील तर त्यांचं रूपांतर देवळांमध्ये झालं पाहिजे. क्रांतिकारी निर्णय या देशामध्ये बावीस मुस्लिम देशात हलकल्लोळ उडेल, पण मोदी जर असतील तर त्या बावीस देशांची हिंमत होणार नाही. आताही नाही झाली, आताही होत नाहीये. उलट आहे की ते भारताकडे वेगळ्या आशेने अपेक्षेने मदतीसाठी बघतायत. आणि मोदी हुशार आहेत, त्यांनी पॅलेस्टाईनला पाठिंबा दिला, हमासला पण इनडायरेक्टली पाठिंबा दिला, त्यांनी इस्रायलला इस्रायल बरोबर सर्वाधिक संबंध असून देखील विरोध केला. आज आपली सगळी सुरक्षा यंत्रणेमध्ये, इंटेलिजन्समध्ये इस्रायलचं मोठं योगदान आहे, तरी देखील त्यांनी ती भूमिका घेतली. पण या देशामध्ये मी त्याला धर्मयुद्ध असा शब्द आत्ता वापरत नाही, पण कदाचित वापरावा लागेल. पण हिंदू मुसलमान संघर्ष फार मोठ्या प्रमाणावर होणार जर ही दहा कलमं मोदीने अंमलात आणली तर. आणि मोदी मोदी आहेत, मोदी मोदी आहेत. ते तेवीस विधानसभाही आपल्याबरोबर घेणार, विरोधी पक्षांमधलेही जे काही नवीन पटनाईक सारखे लोक आहेत जे पटतील त्यांनाही आपल्याबरोबर घेणार आणि कुणालाही जेलमध्ये न टाकता बंदिस्त करून टाकणार. पण देश मोठ्या संघर्षाला सामोरा जाणार आहे. आर्थिकदृष्ट्या एकीकडे प्रगतीसाठी पावलं टाकत असताना सामाजिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या प्रचंड असा असंतोष नाही म्हणत आहे मी, अत्यावस्थता निर्माण होणार आहे. आणि इंदिरा गांधी असते तर त्यांनी आणीबाणीच लावली असती, दुसरं काँग्रेसचा असता तरी त्यांनी आणीबाणी लावली असती, काँग्रेसचा पंतप्रधान असताना तरी त्यांनी म्हटलं असतं हे आता आवाक्याबाहेर चाललं बाबा. बंगाल स्वतंत्र देश होण्याची भाषा करतोय, तामिळनाडू स्वतंत्र देश होण्याची भाषा, आणि तामिळनाडूमध्ये ती क्षमता आहे. अहो श्रीलंकेमध्ये काय बारा का बावीस वर्ष चाललं त्या प्रभाकरणचं युद्ध, ते फक्त तामिळनाडूच्या सप्लायवर चाललं. तामिळनाडूमध्येच त्यांच्या प्रशिक्षण छावण्या होत्या, त्यामुळे खुद्द तामिळनाडू तालीम इथे महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी प्रयत्न हे करू शकतो. खलिस्तानी परत डोकोवर काढतातच आहेत. आता तरी एक बरं आहे की मोदी आपले लोक पाठवून रॉचे ठिकठिकाणी त्यांचे मर्डर करतायत, असं ओपनली बोलता येत नाही, मोदींना पण म्हणता येत नाही, क्रेडिट घेता येत नाही, पण मरतायत, मारले जात आहेत. पाकिस्तानमध्ये पण मारले जात आहेत त्यांचे दहशतवादी, चांगलं आहे. पण हे दहशतवादी अधिक संख्येने मारले गेले की तिथे. आणि माफिया, अहो आणखीन एक फॅक्टर लक्षात घेतला पाहिजे जाता तो सांगतो, तो म्हणजे मोदी हे जसं आदित्यनाथनी उत्तर भारतामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये केलं, काल तर आकडेवारीच देत होते, काहीतरी सतराशे गुंडांचे एन्काउंटर केले, सतराशे. ही जर एन्काउंटर पॉलिसी भारतात सगळीकडे घेतली त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये, तर महाराष्ट्रामध्ये तर शे दोनशे एन्काउंटर होतील. ते माफिया जे आहेत ते पण या उद्रेकामध्ये सामील होतील आणि माफिया विरुद्ध लढणार ते. जर पैसे खाणारे आणि भ्रष्टाचार करणारे, आता हे जे धाडी पडताय साठ करोड, हे ते अधिकारी यांच्यामुळे, तर तेही विरोधात उतरतील. अधिकाऱ्यांना पकडायला सुरुवात झाली, I S I P S मोठमोठे सचिव, तेही विरोधात येतील, माफिया येतील, भांडवलदार येतील ज्यांच्यावर धाडी पडतील त्यांच्यावर. त्यामुळे एक मोठा उद्रेक होणार आहे आणि परिस्थिती इतकी गंभीर होणार आहे की जिकडे तिकडे आंदोलन, जिकडे तिकडे आंदोलन, जिकडे तिकडे अस्वस्थता, जिकडे तिकडे हिंसाचार. पण तरी देखील फक्त मोदीच देशाला वाचवतील आणि वाचवतील यात मला अजिबात शंका नाही. मोदींचा हा जो विजय आहे सव्वा तीनशे साडेतीनशे, त्यांच्या म्हणण्यानुसार चारशे, तो झाल्यानंतर विरोधक काय करतील, ते हा देश जो आहे तो तुटावा फुटावा याचे तुकडे व्हावेत म्हणूनही प्रयत्न करतील आणि समाजामध्ये असा असंतोष आणि अस्वस्थता निर्माण करतील की सगळं सामाजिक शांतता, स्वास्थ्य नष्ट होईल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.